पिढी शिकली पाहिजे, संस्कारक्षम झाली पाहिजे आणि प्रत्येक नागरिक आरोग्यदायी राहिला पाहिजे. आमदार सुरेश धस यांच्या विचारातून sautada जिल्हा परिषद शाळा होत आहे डिजिटल. आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेश धस हे शिक्षण आणि आरोग्य या विषयांबाबत नेहमीच अधिक संवेदनशील राहिले आहेत. पिढी शिकली पाहिजे, संस्कार बनले पाहिजेत आणि प्रत्येक माणसाचं आरोग्य सुदृढ आणि आरोग्यदायी राहिलं पाहिजे, हा त्यांचा मंत्र विचारात घेऊन वाढदिवसानिमित्त अवांतर खर्च टाळत समाज उपयोगी उपक्रम राबवण्याचा आदर्श निर्णय यंदा घेण्यात आला आहे. आमदार सुरेश धस यांच्या वाढदिवसानिमित्त मतदारसंघात विविध सामाजिक उपक्रमांचे नियोजन करण्यात आलं होतं. मात्र महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कैलासवासी अजितदादा पवार यांच्या निधनामुळे आमदार सुरेश धस यांनी आपला वाढदिवस साजरा न करता समाजहितासाठी उपक्रमाच्या माध्यमातून तो साजरा करण्याचा निर्णय घेतला. पुन्हा पुन्हा अशी पाकळी या भावनेतून sautada येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा संपूर्णपणे डिजिटल करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आलाय. या उपक्रमासाठी आमदार सुरेश धस मित्र मंडळ sautada तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती किरण शिंदे पाटील यांनी पुढाकार घेतला असून या संदर्भात आज sautada जिल्हा परिषद शाळेत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. यावेळी सभापती किरण शिंदे पाटील यांनी माहिती दिली आहे.
आमदार लोकनेते सुरेश अण्णा धस यांचा परवा वाढदिवस होता. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुर्दैवी निधन झाल्यामुळे जे मतदारसंघामध्ये वाढदिवसानिमित्त कार्यक्रम आयोजित केले होते, हे सर्व कार्यक्रम अण्णाच्या सूचनेनुसार रद्द करण्यात आले. परंतु वाढदिवस करताना काहीतरी लोकांना दिसलं पाहिजे आणि एक ते चांगल्या साठी कामाला आलं पाहिजे, या दृष्टीनं आम्ही sautada या ठिकाणी सुरेश अण्णा धस मित्रमंडळाचे जे सर्व कार्यकर्ते मिळून sautada या ठिकाणी इयत्ता पहिली ते दहावी शाळा आहे. काही वर्गामध्ये 2 तुकडे आहेत, काही वर्गामध्ये 1 तुकडे आहेत. तर या सर्व जास्तीत जास्त वर्गाचं डिजिटल करण्याचा संकल्प आम्ही सर्व सुरेश धस मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. तर हे या डिजिटल करण्यासाठी जो काही निधी लागणार आहे तो आम्ही सर्वजण कार्यकर्ते वर्गणी करून शाळेला सुपूर्द करत आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांना शौचालयासाठी सुविधा नव्हती, तर या ठिकाणी एका ग्रुपनं या ठिकाणी सुद्धा पाण्याची टाकी आणि प्लंबिंगचं सर्व साहित्य याची जबाबदारी घेतली आहे. तर या गोष्टीचा नक्कीच आपण एक चांगल्या माणसाचा वाढदिवस करत असताना तर शाळेसाठी याचा निश्चितच चांगला फायदा होईल. लोकनेते आमदार सुरेश अण्णा धस यांचं शाळा आणि सामाजिक कार्य या बाबतीत फार सेन्सिटिव्ह लक्ष असतं आणि त्याचमुळं आम्ही एक बाकीच्या कुठल्या डिजिटल लावणं, केक कापणं किंवा तोफा उडवणं किंवा इतर असे डिस्प्ले न करता एक मल्टीपर्पज आणि जास्त उपयोग, ज्ञानाची गंगा गावामध्ये जास्त कशी वाहील यासाठी हा उपक्रम आयोजित केलेला आहे. आणि आमच्या सर्व मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी याला हो दिला आणि याला मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. तर या प्रसंगी लोकनेते आमदार सुरेश अण्णा धस यांना वाढदिवसाच्या पुन्हा पुन्हा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय श्रीराम.